नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswadmejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण असा व्हिडिओ बघतोय की इंडस व्हॅली ह्या च्या वेबसाईटवरून आपण एक तवा मागवला आहे, डोस्यासाठी, आंबोळीसाठी वगैरे उपयोगी पडेल असा. तर ऑनलाईन ऑर्डर केला होता. याच्यामध्ये आता आपण काय काय आलं ते बघूया. हे कार्ड आहे, याच्यामध्ये आपल्याला कसं कसं यूज करायचं आणि त्यांचे ते काय काय प्रोडक्ट आहेत वगैरे, स्टेप्स वगैरे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. हे एक नोट आली त्यांची आणि हे प्रोडक्ट त्याच्याबरोबर आलं. ह्या तव्यासोबत हा स्पॅच्युला आलेला आहे आपल्याला, लाकडी स्पॅच्युला आहे, तो खोलून बघूया आपण. तर असा आहे हा एक स्पॅच्युला जो आपल्याला कशावरही उपयोगी, नॉनस्टिकच्या ह्याच्यावर पण उपयोगी पडेल. आणि हा तवा बघू शकता, मी दोन्ही बोथ साईडला इकडे हँडल असणारे घेतले, जेणेकरून आपल्याला तो व्यवस्थित उचलता येईल. एका बाजूने उचलायला गेलं की दुसऱ्या बाजूला लोड येणार आणि आपला हात जड जाऊ शकतो आपल्याला उचलायला. म्हणून हे मी दोन बाजूला आपल्याला पकडायला असेल अशा पद्धतीचा घेतला आहे. तर ह्याच्याबद्दल माहिती सांगायचं म्हणजे हा प्री सीझन केलेला हे असतो, तवा असतो आपला. आणि ह्याच्यावर ते बघू शकता, कास्ट आयर्न तवा घेण्यामागचं कारण असतं असं, नॉनस्टिकचे आपण जे हल्ली पॅन वापरतो ते एकतर लवकर खराब होतात, त्याचं कोटिंग निघतं आणि ते आपल्याला थोडंफार नाही म्हटलं तरी पोटात जातंच, त्याला हे होऊन ते हळूहळू जसं जसं निघत जातं तसं ते आपल्या शरीरासाठी घातक असतं. त्याच्यामुळे आपण हा तवा आता असतो. पण हा कास्ट आयर्नचा इंडस व्हॅलीचा जो तवा आहे हा त्यांनी प्री सीझन केलेला आहे. आपल्याला फार काय करायची गरज भासत नाही, डायरेक्ट आपण ह्याच्यावर थोडं वॉश करून घेतला आणि नंतर वापरला तरी लगेच चालू शकतो. आपण तवा कसा वापरायचा आहे ते आता बघणार आहोत ह्याच्या पुढे. तर आपण त्याची सुरुवात करूया. इथे बघा, तवा घेतल्यानंतर सुरुवातीला जास्त हे नाही, या हे नाही चोथा घेतला मी, आपण नायलॉनचा असतो तो किंवा कोणताही सॉफ्ट घेतला तरी चालेल, तारेचा कोणताही चोथा घ्यायचा नाही हे साफ करायला. आता थोडासा साबण लावून पहिला आपण हे सुरुवातीला घासून घेऊया, थोडंसं स्वच्छ धुवून घेऊन मग ह्याच्यावर आपल्याला तव्यावर ठेवून कांदा वगैरे आपल्याला भाजायचा आहे ह्याच्यावर. हे फक्त त्याच्यावरचं वापरलेलं असतं तो कोटिंग असतं ते निघण्यासाठी म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचं आधी आपल्याला. इथे बघा, हा स्वच्छ साबण ह्याचा धुवून वगैरे घेतला आहे. आता आपण ह्याला पुसून घेऊया आणि गॅसवर ठेवून मग कांदा आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊया. धुवून घेतला आहे सगळ्यात महत्त्वाचं आणि पुसून घेतला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, की थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला ह्याच्यावर आणि कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा ह्याच्यावर आपल्याला टाकायचा आहे आणि छान तो सगळीकडे ना असा भाजून व्यवस्थित पसरवायचा. हात चमचा आपण घेतो जेणेकरून तो आवाज येणार नाही जास्त.
हे बघा, असं संपूर्ण तो तव्यावरनं हा थोडा थोडा पसरवून घ्यायचा आहे. थोडासा मी अजून ह्याच्यात जरा मला कमी वाटतोय, थोडा कांदा मी घेते ह्याच्यामध्ये. हे बघा, थोडा कांदा मी अजून टाकला ह्याच्यामध्ये आणि हा सगळीकडे असा छान भाजून घेऊया. पुन्हा सांगते, ह्याला तशी गरज नाही भासत, हा प्री सीझन केलेलाच आहे, तरी पण आपण थोडी रिस्क नको म्हणून हा ह्याची प्रोसेस करतोय. हे जसा कांदा आपण हा भाजतोय संपूर्ण तव्याला, जेणेकरून तो वळसला जाईल आपण डोसा किंवा घावणा ह्याच्यावर करण्याआधी. तर कधी कधी काय करतात काही जण ह्याच्यावर मीठसुद्धा भाजतात, छान मीठ भाजून घेतात, हळदीचा वापर करतात, खूप प्रकारे करता येतो. खोबरं काही जण भाजतात ह्याच्यावर, असं तेलामध्ये कांदा खोबरं छान. सुरुवातीला जेव्हा आपण हे हा कांदा आपल्याला वापरायचा नसतो, फेकूनच द्यायचा असतो, नाहीतर जे कोटिंग केलेलं असतं किंवा ते थोडंसं टिकण्यासाठी जे लावलेलं असतं ना, ते आपल्याला पोटात जाऊ शकतं आपल्या, त्याच्यामुळे छान खरपूस होईपर्यंत कांदा आपल्याला ह्याच्यावर तो भाजायचा आहे. हा तवा 30 सेंटीमीटरचा आहे, तुम्ही बघू शकता मोठ्या आकाराचा तवा आहे. ह्याच्यात तुम्हाला 28 सेंटीमीटरचा मिळू शकतो, 30 आहे, जास्तीत जास्त 30 सेंटीमीटरचा आहे. वेगवेगळी भांडी आपल्याला मिळू शकतात ह्याच्यामध्ये. ह्याचा रंग बदलेपर्यंत किंवा पूर्ण काळा आपल्याला करायचा आहे हा. जेव्हा आपण नॉर्मल भिडं घेतो त्याच्यामध्ये आपण हा कांदा असतो तो आपल्याला एक ती प्रोसेस आहे ना, आपण जी आत्ताच करतोय कांदा भाजायची, ती आपल्याला सलग 4 दिवस करायची असते, पण ह्याला तशी गरज नाही, आपण एक दिवस करून बास होतो आपल्याला हा कांदा हे करणं. तुमच्याकडे जर भिडं असेल ते तुम्हाला वळसवायचं असेल तर ही प्रोसेस तुम्ही 4 दिवस सलग करू शकता. एक दिवस हे भाजायचं छान, तसंच रात्रभर ठेवायचं, दुसऱ्या दिवशी ते काढून टाकायचा कांदा, दुसऱ्या दिवशी कांदा काढून टाकायचा आणि परत हीच प्रोसेस करायची, कांदा परत भाजायचा, असंही सलग 4 दिवस करायचं. त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याच्यावर डोसे, आंबोळी वगैरे सगळं काही व्यवस्थित येतं. इथे बघू शकता संपूर्ण कांदा आपला काळा झाला आहे बघा. असाच आपल्याला भाजायचा, काळाच करायचा आहे व्यवस्थित, जेणेकरून तो. आता आपण गॅस बंद करू आणि हे रात्रभर असंच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे.
हीच प्रोसिजर जशी आपण रात्र ठेवतो तसे भिडाच्या तव्याला आपण करू शकतो, पण आपल्याला हे एकदाच करायचं आहे, त्यामुळे हे रात्रभर ठेवून देऊया आणि उद्या सकाळी आपण बघू. तर इथे बघू शकता आपली सकाळी बघू शकता तुम्ही हे कसं झालं आहे. आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. हा कांदा आपल्याला फेकून द्यायचा आहे, अजिबात कुठेही जेवणात वगैरे वापरायचा नाही. संपूर्ण तव्यावरचा हा काढून घ्यायचा. बघू शकता हा क्लीन करून व्यवस्थित घेतलेला आणि ऑइल लावूनच आपल्याला नेहमी तो ठेवायचा आहे. छान असं पुसून घ्यायचं, ऑइल लावायचं आणि ठेवून द्यायचं. हे बघा तेल घेतलं आहे कांद्याने, असे ब्रशने सुद्धा तुम्ही करू शकता. असं सगळीकडे ऑइलिंग करून व्यवस्थित घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित ऑइल लागलं पाहिजे. आता छान तवा तापल्यावर आपल्याला ह्याच्यावर घावना टाकायचं आहे. ते बॅटर आपण ह्याच्यावर टाकतो. ही रेसिपी दाखवत नाही, जस्ट आपल्याला हे आपला तवा झाला आहे का आपला डोसे वगैरे बनवण्यासाठी तयार, त्यासाठी आपण. तर हे बघा थोडंसं असं घालून घेतलं आहे, पूर्ण मोठं नाही. आता ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवूया आणि आपण थोडा त्याला तरसू द्यायचं आपण थोडंसं आणि मग पलटी मारू. प्लेट ताटली आपण काढलेली आहे. थोडंसं असं कडेकडेनं आपण हे सोडवून घ्यायचं. एकदा खरं तर तवा वळसला की काहीच नाही बघा, अगदी तुम्ही बघू शकता अलगद जातोय आपला, छान तो तयार झालेला आहे. सगळ्या बाजूनं कडा मोकळी केली की ह्याला पलटी मारू. हे बघा अगदी सहज उलटला जातोय. अशा पद्धतीने तवा आपला हा वळसलेला आहे. पुन्हा आपण सगळ्या रेसिपी डोस्याच्या वगैरे ह्याच्यावरच पाहणार आहोत. तर हा बघा तवा वापरून झाल्यानंतर मी स्वच्छ हा धुवून घेतला आहे व्यवस्थित. आता ह्याला काय करायचं, पुन्हा वापरात ठेवण्यासाठी ह्याला छान तेल लावून घ्यायचं. तुम्ही कापडाने घेतला तरी चालेल, ब्रशने लावून ठेवला तरी चालेल, पण मी कांद्यानेच लावून ठेवते. थोडंसं तेल संपूर्ण ह्याला व्यवस्थित तेल लावून ठेवायचं. खालच्या बाजून सुद्धा तेल लावून ठेवलात तरी चालेल. असं तेल लावायचं आणि ठेवून द्यायचं आपण तवा पूर्ण तेल लावूनच, बिना तेलाचं ठेवायचं नाही तर तो गंजच जाणार, त्याच्यासाठी असा लावून ठेवायचा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.